नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याच्या अनावर झाल्यानंतर समाज बांधवांनी केला जल्लोष साजरा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व इतर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण झाल्यानंतर बंजारा समाजातील महिलांनी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा घालून आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी समाज बांधवाच्या वतीने देशाचे गृहमंत्री तसेच सर्व मान्यवरांचे समाजाच्या वतीने आभार व्यक्त केले व यापुढेही भारतीय जनता पार्टी ही बंजारा समाजाच्या पाठीशी राहील असा विश्वास समाज बांधवांनी व्यक्त केलाय.
हरित क्रां हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि या निमित्ताने जे समाज बांधव आले आहेत सर्व एकदम जल्लोषाने खुशीनं म्हणजे नाचत आहेत आणि ब बरेच वर्षापासूनची जी प्रतीक्षा होती ती आज संपली आणि यासाठी सर्वांनी जी मेहनत घेतलेली आहे आणि सरकारने पण जे काही आम्हाला म मदत केली त्या सगळ्यांचं आम्ही ब बंजारा समाजाकडून आणि महिला आघाडीकडून सगळ्यांचं मी त्यांना धन्यवाद देते, आभार व्यक्त करते.
आज आमचं वसंतरावजी नाईक साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम समाज बांधवाचा असेल किंवा सर्व स समाज बांधवांची या ठिकाणी आनंदाचा दिवस आहे. आज इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, या नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा पार पडला आहे. खरंच आज आम्ही जे मागच्या पंचवीस वर्षापासून काम करत होतो त्याचं आज आम्हाला फळ भेटलंय आणि येणाऱ्या एक जुलै रोजी वसंतराव नाईक साहेबांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एक लाख इतका बंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही जमवणार आहोत. म्हणून आजच आपल्याला एक जुलैचं निमंत्रण या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो.